नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश श्री गवई साहेब यांनी काल परवाच्या एका केसमध्ये अर्जदाराला सुनावलं की तुम्ही जर का शैव असाल तर त्या खजुराहोमध्ये शिवलिंग सुद्धा आहे, तिथे जाऊन तुम्ही प्रार्थना करू शकता. मला विष्णूचीच मूर्ती हवी असं काही असेल तर मग ही जी मॅटर आहे ती आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या अखत्यारीमध्ये येते. आणि असंही तुम्ही भक्त आहात तर तुम्हीच भगवान विष्णूकडे जा, प्रार्थना करा आणि पुढे काय करायचं ते भगवंत ठरवेल, असे उद्गार कोर्टामध्ये काढले. आणि त्यानंतर देशामध्ये प्रचंड संतापाची लाट उसळलेली होती. त्याच्यावरती अनेकांच्या प्रतिक्रिया आल्या. मी देखील एक व्हिडिओ केला, तो त्याचं पुनःप्रक्षेपण जे आहे ते उद्याला करणार आहे असं योजलं आहे, कारण अनेकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचू शकला नाही वेळच्या वेळी. गवई साहेबांनी भगवान विष्णूंच्या बाबत जे उद्गार काढले त्याच्यावरती लोकांच्या मनात संताप येणं ही अतिशय स्वाभाविक गोष्ट आहे. परंतु गवई साहेब काही कुठे थांबायला तयार आहेत असं दिसत नाही. आता नव्या एका केसमध्ये त्यांच्याकडे जी मॅटर गेलेली होती, अतिशय जुनी मॅटर आहे. म्हणजे पंजाबमधला शेतकरी जो आहे तो एक मोसम संपला की शेतीचं उत्पादन घेतो, त्याच्यानंतर जी ताटं उभी असतात शेतामध्ये त्याचं काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. कारण ती कापून काढायची, मग त्याची विल्हेवाट लावायची आणि मग पुढचं पीक घ्यायचं, यासाठी त्यांना वेळच नसतो. ताबडतोबीने त्यांचा दुसरा हंगाम येतो, त्याच्यामुळे त्यांना लवकरात लवकर त्याची विल्हेवाट लावायला लागते. आणि मग ही विल्हेवाट जी आहे त्याच्यामध्ये मजूर लावा, ते कापून काढा, ते वेगळे त्याचे गठ्ठे करा आणि मग त्याची काय ती गोष्ट करा, ह्या सगळ्यामध्ये वेळ न दवडता ते सरळ ती जी ताटं आहेत शेतात उभी त्याला आग लावून देतात. आग लावल्यानंतर ते सगळं जळून जातं आणि ते जळून गेल्यानंतर मग शेतामध्ये पुढचं पीक तुम्हाला घेता येतं आणि हंगामामध्ये घेता येतं. म्हणजे हंगाम सुरू होतो तेव्हा शेतकरी पुन्हा तयार होतो, त्याला शेत हातामध्ये मिळतं. तर ही जी त्यांची मजबुरी आहे त्या मजबुरीचे दुष्परिणाम कसे होतात बघा. म्हणजे पंजाबमध्ये शेतकरी शेत जाळायला लागला की त्या प्रदूषणाचा इम्पॅक्ट हा राजधानी दिल्लीवरती सुद्धा असा पडतो की दिल्लीमध्ये तुम्ही जर का घराच्या बाहेर पडाल तर नाकाने श्वास घेताना तो धूर जाणवायला लागतो तुम्हाला. आणि ते AQI index वगैरे तर 400-500च्या वर कधीतरी पोहोचून जातो. आणि मग हा जो मोसम आहे सगळा जाळून टाकण्याचा, तो कार्यक्रम चांगला 2-3 आठवडे चाललेला असतो. त्या सगळ्यामध्ये हवेची वाट लागते, केवळ दिल्लीची नाही, पंजाब पासून इथपर्यंत, म्हणजे मधली सगळी गावं ही अशाच प्रकारे अफेक्ट होतात असं आपल्याला दिसून येतं. एक मोठी गंभीर समस्या आहे, पण सरकारच्या हातात सुद्धा काही नाही. सरकारने जर का सक्ती करायचं म्हटलं तर मग ती जी शेतामध्ये उभी ताटं आहे त्याचं नेमकं काय करायचं, ती कापायची कशी, त्याची विल्हेवाट कशी लावायची, ह्याची जोवर व्यवस्था सरकार करत नाही तोपर्यंत ही सक्ती शेतकऱ्यांवरती करणं अतिशय त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होतं. म्हणजे संपूर्ण अन्यायाचीच सगळी कथा आहे. तर ह्याच्यावरती आपले माननीय गडकरी साहेब यांनी एक सोल्युशन दिलेलं होतं आणि त्यांनी असं सांगितलं होतं की उभ्या पुऱ्या 5 लाखाची जर का तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर संपूर्ण गावामधली ही जी ताटं आहेत, म्हणजे पिकं काढल्यानंतर जे रोप उभं असतं शेतात त्याला ताटं म्हणतात, ती ताटं ही तुम्ही त्या मशीनमध्ये टाकली तर त्याच्यापासून इथिलीन किंवा अन्य पदार्थ जे आहेत ते आपण बनवू शकतो आणि त्याचा फायदा जो आहे तो शेतकऱ्याला त्याच्या स्वतःच्या शेतावरती सुद्धा करता येईल. त्याला विकायचं असेल बाजारामध्ये तर तो विकू सुद्धा शकतो. पण अशा प्रकारची यंत्रणा जी आहे ती गावागावामध्ये उभी करावी लागेल. लोकांना ते पीक कापून घ्यायचं, त्याची मजुरी ती वळती होते आणि हे आपल्याला जे बाय प्रोडक्ट म्हणून आपण ते आपल्या हातात येतं. ह्याच्यामधला जो एक आर्थिक गणित आहे ते गणित जर का समजावून सांगणारी यंत्रणा उभी करता आली तर हे सगळं यशस्वीपणे राबवता येईल. पण ह्या सगळ्याचा जो विचार आहे तो न्यायालयाने करावा का? तुम्हाला वाटतं असं? हे सगळं प्रशासनाचं काम आहे आणि हे प्रशासनाने करायला पाहिजे. त्याच्यामध्ये सुसूत्रता कशी आणता येईल, शिस्त कशी आणता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. एखादा कार्यक्रम सुचला, त्याच्यामध्ये काही मार्ग आहे म्हणून काही तो अंमलात आणता येत नाही, कारण अंमलात आणायचे अनेक अडचणी असतात आणि त्याच्यावर मात कशी करायची ह्याच्यावर विचार करावा लागतो. या सगळ्याला आमच्याकडे चार्ट दिली जाते. चार्ट दिलायची आणि मग करायचं काय? तर गवई साहेबांचं म्हणणं असं आहे की जो शेतकरी अशा प्रकारे पीक जाळून टाकेल त्याला अटक करा, सरकारने त्याला अटक करावं. दुसरा षटकार आला, एक हिंदूंना चांगलं झोडून काढलं त्यांनी, आता त्यांनी ते म्हणताय शेतकऱ्यांना झोडून काढा. झोडून काढा म्हणजे काय, तर त्याला अटकेमध्ये टाका. काय सोल्युशन आहे मित्रांनो, तुम्हाला सांगा. मी तुम्हाला त्यांची सगळी मजबुरी काय आहे शेतकऱ्याची ती समजून सांगितली. तो काही स्वतःहून हे सगळं करतो असं नाही, त्याच्या पुढे मार्ग उपलब्ध नाही आणि म्हणून मजबुरी म्हणून हे केलं जातं. त्याच्यासाठी यंत्रणा उभी करायची तर ती अशी शिट्टी मारून तयार होत नसते, त्याच्यासाठी काम करावं लागेल. कदाचित 2-5 वर्ष त्याच्यामध्ये जातील, पण एकदा उभी राहिली तर ती यंत्रणा ही कायमची कार्यरत राहू शकेल हे सगळं करण्याऐवजी सोपा उपाय काय, तर शेतकऱ्याला घाल तुरुंगामध्ये. शेतकऱ्याला तुरुंगात घातलं की काय होतं हे आपल्याला नेपाळमध्ये, बंगालमध्ये, बांगलादेशामध्ये बघायला मिळालेलं आहे. म्हणजे जी सरळसोट जनता असते तिच्यावर आधी अन्याय करायचा. बांगलादेशात काय झालं, रिझर्वेशनची सगळी जी पॉलिसी होती सरकारने त्याच्यामध्ये सुसूत्रता आणलेली. 71च्या त्यांच्या युद्धामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांच्या मुलांसाठी जे रिझर्वेशन ठेवलेलं होतं ते रिझर्वेशन सुद्धा शेख हसीनांच्या सरकारने कमी केलेलं होतं. पण कोर्टाने निर्णय दिला की हे असं चालणार नाही, तुम्ही आरक्षण वाढवा. ते वाढवल्यानंतर विद्यार्थी चवताळले आणि ते आंदोलनात उतरले. नंतर तिथे जाळपोळ झाली, ती इतक्या गोष्टीपर्यंत गेली की शेख हसीनांना तिथून पलायन करावं लागलं. नेपाळमध्ये असंच झालं, कोर्टाची ऑर्डर होती म्हणून सरकारनी सोशल माध्यमं बंद करण्याचा निर्णय घेतला. तो घेतल्यानंतर आंदोलन सुरू केलं आणि तिथे जाळपोळ झाली आणि सरकार पडलं. मग अशा प्रकारे ज्या शेतकऱ्याला अटक करून काय होणार आहे मला कळलं नाही. या अशा प्रकारे त्यांनी काही लिखित ऑर्डर दिलेली आहे असं नाही, परंतु आपण कोर्टामध्ये जे बोलतो त्याची रॅमिफिकेशन जे आहेत ते देशभर जातात, त्याचे पडसाद उमटतात आणि त्याच्यावरच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अतिशय तीव्र येणार आहेत. उद्या जर का पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी हे ऐकलं की आपल्याला अशा प्रकारे अटक होणार आहे तर ते आजच आंदोलन सुरू करतील आणि मग त्या आंदोलनाचं काय होईल, त्याची सूत्र कोणाच्या हातात जातील आणि त्याचं पर्यवसान कशात होईल हे दाखवणाऱ्या घटना आज आपल्या शेजारी देशांमध्ये घडलेल्या आहेत. तेव्हा इथे नसलेलं आंदोलन सुरू करायचं आणि त्याच्यासाठी प्रेरक शक्ती म्हणून कोर्टाने आपला सहभाग दाखवायचा, हे तर एक सूत्र नाहीये ना मित्रांनो. मला माहिती नाही गवई साहेबांच्या मनामध्ये असं काही असेल असं मला अजिबात वाटत नाही. अशा प्रकारे देशामध्ये केऑस तयार व्हावा, अनागोंदी व्हावी, अराजक व्हावं अशी इच्छा मनामध्ये बाळगून ते कदाचित काही बोलले नसतील, पण आपण जे बोलतो त्याचे परिणाम किती दूरगामी आहेत हे मात्र त्यांच्यासारख्या वरिष्ठ पदावर, कॉन्स्टिट्युशनल पदावर बसलेल्या व्यक्तीला याचं भान असायला हवं असं एक सामान्य नागरिक म्हणून मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा. माझा ईमेल ॲड्रेस व्हिडिओमध्ये दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि त्याच्यावरती मला ईमेल पाठवा आणि तुमचं मत जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, लिंक शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.